माणगाव इथं आयोजित कर्ज योजना मेळाव्याला दिव्यांग बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. श्री दिव्यांग सामाजिक विकास संस्था माणगाव आणि श्री समर्थ दिव्यांग कल्याणकारी संस्था महाड व पोलादपूर आयोजित कर्ज योजना मेळावा उत्साहात संपन्न. श्री दिव्यांग सामाजिक विकास संस्था माणगाव आणि श्री समर्थ दिव्यांग कल्याणकारी संस्था महाड व पोलादपूर यांच्या वतीनं तिन्ही तालुक्यातील दिव्यांग नागरिकांसाठी कर्ज योजना मेळावा माणगाव येथील कुंबी भवन हॉल इथं आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचं उद्दिष्ट दिव्यांग नागरिकांना महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मुंबई अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या अंगीकृत उपक्रम संदर्भात दिव्यांग व्यक्तींना 50,000 ते 5 लाखांपर्यंत कर्ज योजनेचा लाभ मिळवून लाभार्थ्यांनी छोटे मोठे व्यवसाय सुरू करण्यापासून ते महाराष्ट्र शासनाच्या अनेक योजनांसंदर्भातील लाभार्थ्यांना माहिती उपलब्ध करण्याच्या दृष्टीनं या मेळाव्यात उपस्थित शासकीय अधिकारी, दिव्यांग संस्थेचे पदाधिकारी, उपस्थित इतर अनेक मान्यवरांकडून सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. शासनाच्या कर्ज योजनांसाठी दिव्यांग लाभार्थ्यांना आवश्यक असे दाखले व इत्यादी कागदपत्र जमा करण्यापासून ते कर्ज योजनेसाठी भरण्यात येणारे ऑनलाईन व ऑफलाईन फॉर्म इतर आवश्यक बाबींसाठी माणगाव येथील श्री दिव्यांग सामाजिक संस्थेच्या कार्यालय ठिकाणी कर्ज योजना व शासनाच्या इतर अनेक प्रकारच्या योजनांसाठी सेवा सतत उपलब्ध राहणार आहे. सदरील योजनेचा लाभार्थ्यांनी भरपूर लाभ घ्यावा असं आवाहन उपस्थित मान्यवर व संस्थेच्या वतीने यावेळी करण्यात आलं. माणगाव इथं कर्ज योजना मेळावा ठिकाणी महाराष्ट्र राज्य विकास महामंडळ अधिकारी रायगड अलिबाग वर्षा म्हात्रे, रायगड जिल्हा मानवाधिकार अध्यक्ष रशाद कर्दमे, महसूल सहाय्यक भारती पाटील, सत्वे मॅडम, दीप्ती मॅडम, माजी सभापती मंगेश कदम, माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, खरवली सरपंच संतोष खडतर, शिवसेना माणगाव तालुका संपर्क प्रमुख वामन बैकर, माणगाव तालुका शिवसेना अल्पसंख्याक अध्यक्ष सज्जाद गोडमे, शिवसेना गोरेगाव विभाग प्रमुख दिनेश हरवंडकर, रायगड इन्स्टिट्यूट संचालक doctor Ajay More, Lions Club Mangaon अध्यक्ष संदीप नागे, श्री दिव्यांग सामाजिक विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष इम्रान जालगावकर, श्री समर्थ संस्थेचे रायगड जिल्हाध्यक्ष अशोक अवकीरकर व महाड पोलादपूर तालुका अध्यक्ष सुरेश पाटील, इतर अनेक मान्यवर तसेच श्री दिव्यांग संस्था व श्री समर्थ संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, असंख्य महिला व पुरुष उपस्थित होते. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Kurar, Raigad.
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळाच्या तर्फे वर्षा म्हात्रे. आपण इथे मला बोलवल्यात माहिती देण्यासाठी. मी सविस्तर थोडक्यात माहिती देते कर्ज योजनेची. आपल्याकडे कर्ज योजना आहेत, शासनाकडून दिलेल्या आहेत. 50,000ची योजना आहे, 5 लाखाची योजना आहे, शैक्षणिक योजना आहे, ई व्हेकल वाटप आहेत, गाड्या, अशा प्रकारच्या योजना आहेत. त्याची माहिती देण्यासाठी खास मी आपल्या इथे आलेली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अजय मोरे. आज दिव्यांग सामाजिक विकास संघटना यांच्यामार्फत सरकारच्या विविध योजना आणि बऱ्याचशा अशा कर्ज योजना आहेत, त्याची माहिती बऱ्याचशा लाभार्थ्यांना माणगाव तालुक्यातल्या दिलेल्या आहेत. आणि उद्यापासून यांचं जे सरकारी कार्यालय आहे नगरपंचायतच्या मागे, तिथं आपण ऑनलाईन हे सर्व सुविधा आपण भरून घेणार आहोत. जास्तीत जास्त गरजूंनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आज माणगाव येथे समर्थ दिव्यांग कल्याणकारी संस्था महाड आणि श्री समर्थ सामाजिक दिव्यांग कल्याणकारी संस्था माणगाव यांच्या संयुक्त विद्यमानं एक दिव्यांगांचा भव्य दिव्य असा मेळावा आयोजित करण्यात आला होता. याचा आमचा मुख्य उद्देश असा होता की दिव्यांग बांधवांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या जाणून घेणं, त्यांना मार्गदर्शन करणं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिव्यांग बांधवांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी ज्या शासकीय योजना आहे आणि कर्जाच्या काही योजना आहेत त्याच्याबद्दल माहिती देणं, त्यांना मार्गदर्शन करणं, त्या संदर्भातले आवेदनपत्र भरून घेणं, याच्यासाठी खास करून जिल्ह्याच्या कार्यालयाकडून वर्षा मॅडम आल्या होत्या. त्यांचं एक अत्यंत चांगलं सहकार्य आम्हाला इथे मिळालं आणि एक यशस्वी मेळावा इथे पार पडला. त्याबद्दल प्रायोजक जे माणगावची आमची संस्था आहे, जळगावकर साहेब यांनी खूप मेहनत घेतली, यांचे आभार आहे. धन्यवाद.
श्री दिव्यांग सामाजिक विकास संस्था आणि श्री समर्थ कृपा कल्याणकारी संस्था महाड, पोलादपूर आणि माणगाव या तिन्ही तालुक्याचे मिळून एक आयोजित मेळावा कर्ज योजना संदर्भात आज केलेला होता 13/10/2025 रोजी. या ठिकाणी जे शासनाचे अधिकारी अलिबागवरनं वर्षा म्हात्रे मॅडम या ठिकाणी येऊन जे मार्गदर्शन आम्हाला कार्य दाखवलं, चांगलं अतिशय मोलाचं कार्य दाखवलेलं आहे की कर्ज योजनातून जे मेळावा आयोजित केलेलं होतं आणि त्या संदर्भात सविस्तर माहिती, जे फॉर्म ऑफलाईन आणि ऑनलाईन या संदर्भात माहिती आणि ह्या जी गरज आहे ह्या लोकांना, जे माणगाव, महाड, पोलादपूर तालुक्यातला ज्याची गरज आहे त्याचं खास मेळावं म्हणजे रोजगार कसं चालू करावं, छोटे मोठे रोजगार बंद पडले ते कसे चालू करावं या संदर्भात तळमळीने हे संघटनाने काम दाखवलेलं आहे. आणि हे मेळावं या ठिकाणी साजरं करून सहकार्य करून सगळे कमिटी वर्ग तसेच माझे पूर्ण स्टाफ आणि सगळे सहकार्य सदस्य यांनी सहकार्य करून जे मार्गदर्शन आम्ही केलेलं आहे त्यांना. आणि याचं पुढचं जे ऑपरेट आहे ते दिव्यांग श्री श्री दिव्यांग सामाजिक विकास संस्था याचं ऑफिस कार्यालय माणगाव तालुक्यामध्ये आहे. तिथून सगळे ऑनलाईन आणि ऑफलाईन हे सगळे फॉर्मची सुविधा त्या ऑफिसमधून केली जाईल. बाकीच्या लोकांनी त्या ठिकाणी येऊन सहकार्य करावं. हे माणगाव तालुक्यात पुरतं नाही तर हे पूर्ण जिल्हा किंवा महाराष्ट्रामध्ये जिथं पण काही आपल्या समस्या असतील किंवा काही ऑनलाईन किंवा ऑफलाईन भरायचं तुम्हाला काय फॉर्म असतील तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, सहकार्य करा, एवढीच मी तुम्हाला विनंती करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.